नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत. धम्मदीप मित्र मंडळ, पंचशील महिला मंडळ कान्हे आणि त्रिरत्न बौद्ध महासंघ मावळ केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने धम्मदीप बुद्धविहार कान्हे येथे आज शनिवार दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळामध्ये धम्मशिबिराचे आयोजन करण्यात आले. या धम्मशिबिरामध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघाचे ज्येष्ठ धम्मचारी मैत्रेयनाथ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा या विषयावरती सकाळचे सत्र आणि दुपारच्या सत्रामध्ये सखोल असे मार्गदर्शन केले. या धम्मशिबिरामध्ये मावळ आणि परिसरामधील 70पेक्षा अधिक स्त्री पुरुष सहभागी होते. धम्मशिबिराच्या आयोजनासाठी प्रयत्न हे बौद्ध महासंघाचे स्थानिक धम्मचारी ज्ञानोल्का, धम्मचारी अमोनकीर्ती, धम्मचारी विवेकमित्र, धम्मचारी शांतिमित्र, धम्मचारी विशुद्धरत्न, धम्मचारी शाक्यधर यांनी सहकार्य केले. धम्ममित्र अमोल रोकडे, धम्ममित्र अमित भोसले, धम्ममित्र विशाल कांबळे, धम्ममित्र विकास कुमार, धम्ममित्र मुकेश वाघमारे, धम्ममित्र चेतन घोडके यांनी प्रत्यक्ष मदत केली. मैत्रेयनाथ यांचे स्वागत धम्मदीप मित्रमंडळाचे अध्यक्ष आयुष्यमान प्रभाकर ओव्हाळ आणि पंचशील महिला मंडळ अध्यक्षा सुजाता चंद्रकांत ओव्हाळ यांनी केले. एक दिवसीय धम्म शिबिरात झालेल्या प्रवचनावर गटचर्चा करण्यात आली. तसेच सप्तांग पूजेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आणि त्यांचा जो कार्याचा व्याप आहे तो संपूर्ण सध्या भारतभर आहे आणि त्यांची मी आज थोडक्यात ओळख करून देणार आहे. तर मैत्राजी जसं आधी आपण ऐकलेलं आहे की ते मावळमधीलच आहे. इकडे आहे, बरोबर. बरोबर. इथे राहून चालेल? बरोबर.
हां, ठीक आहे.
हजारो वर्षात जे करता आलं नाही ते बाबासाहेब आंबेडकरांनी 36 वर्षात करून दाखवलं. इतकी बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची महती किंवा जो मोठेपणा आहे तो कौतुकास्पद आहे, तो वाखाणण्यासारखा आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना केवळ भिंतीवरच्या फोटोत पाहू नका, बाबासाहेबांना स्तुतीत पाहू नका, बाबासाहेबांना गीतात पाहू नका, बाबासाहेबांना स्तवनात पाहू नका, बाबासाहेबांना चैत्यभूमीत पाहू नका, बाबासाहेबांना दीक्षाभूमीत पाहू नका, बाबासाहेबांना पुस्तकाच्या पानात पाहू नका. अरे बाबासाहेब समजणं हे आपल्या आयुष्याचं संशोधन जरी झालं तरी आपण बाबासाहेबांना नाही समजू शकणार. अरे जे 33 करोड देवांना करता आलं नाही, हा असा एकटा महामानव 36 वर्षात करतो, असा कोणत्या उशीत घडला असेल हा आमचा देव, कोणत्या उशीत घडला असेल हा आमचा बोधिसत्व की ज्याने टक्कर दिली अख्ख्या समाज व्यवस्थेशी.
दोन सत्रामध्ये बाबासाहेबांचं आयुष्य ओघवत्या वाणीमध्ये, मार्मिक शब्दामध्ये आणि आपल्या बुद्धी आणि भावनेला चेतना.